बघा आता हे तमाशा बरं का. मी तरी ना परवा दिवशी ना जेव्हा दारू पिऊन आलते का बाजारवरून तेव्हा गप बसले ते. मी अर्ध्या तासापासून मजा बघते. गाडी लावून दिली, साऱ्या सकाळचं हिंडायला गेलंय कुठं नाही कुठं. आणि आता बघा तिथं कसं बसलंय. थांबा तुम्हाला थोडं झूम करते. हे बघा कसं बसलंय तिथं. ओय घरात या, घरात या. बाहेर माणसं बसले त्याच्यामुळं बाहेर जाऊशी वाटाना. एक तर इथलच्या बाई इतक्या पंचायती करणार नाहीत ना की बस. पहा पहा आता झोकांडे जाण्याची पद्धत घेतो काय ना बाबा आता गाडी उरावरच. चपला कुठं हरून आलं आणि कुठं नाही. पहा आता येण्याची पद्धत. बापाच्या पोटी येऊन नाव कमवलं रे बाबा. पहिलं नव्हतं बरं का आमच्या घरादारामध्ये असं, पण एवढ्या 8-10 दिवसापासूनच चाललंय. पण त्याच्यातले त्याच्यात मी 8-10 दिवसातले ना फक्त एक व्हिडिओ केला नाही, दुसरा व्हिडिओ. त्याचं गणगोत लईच लईच लई उड्या हाणतं ना माझ्या नावाने, बोटं मोडतं आई बी आखे. हा पाहते मी आज पण व्हिडिओ करू राहिले, आज पण व्हिडिओ करू राहिले. काय त्या दिवशीच्या व्हिडिओवरून, कालच्या व्हिडिओवरून मला तुम्ही इतक्या शिव्या दिल त्या रात्री. बघू द्या आता सगळ्याला काय व्हायचंय ते व्हायचं, होऊन जाऊ दे.
काय व्हायचंय?
हं?
काय व्हायचंय?
सकाळ धरून काम आवरून आवरून मला असा वैताग आला. कुपन आणायला गेले, ह्या महिन्यात डबल कुपन भेटलेलं आहे बरं का. एवढा मोठा बोजा बघा एकटीने आणला मी. ह्या बघा ह्यो किती 16 किलो गहू आणि 24 किलो तांदूळ हे एकटीने डोक्यावर बोजा आणला. आणि हे बघा हे डुकरावानी हिंडणं इकडं तिकडं निसतं.
मी काय डुक्कर आहे? डुक्कर आहे? हं?
काय बोलून काय नाही कमवून असा आयुष्याचा संसाराचा तमाशा लावला या बाबांनी. जाऊ का कुठं निघून?
जाईल.
हा
जाईल, लगेच निघायचं.
वाजलेत किती आता? सकाळी कधी 8 वाजता जायले ना घरातून.
वाजत कोण मालिक आहे, मालकी नाही.
हा आता तुम्हाला खोटं वाटत असन, आता 5 वाजलेत बघा. मग तुम्हाला मी घड्याळ दाखवते ना, आत्ताशी घरी आलेलं आहे. हे बघा 5 वाजलेत बरं का, आणि हे आत्ताशी घरी तर पडले आणि त्याच्यात एवढे नाटकं करू राहिलं. जेवायला वाढू का? हं?
तुझ्या हातचं मला काहीच खायचं.
शेण खाय बाबा म्हणजे.
मला तुझ्या हातचं काहीच खायचं नाही.
मग कोण आहे? आहे का कोणी एखादी खाऊ घालणारी? हा.
दुसरी बायको ठेवली मी, एक बाई ठेवली बाई.
घालायला अंडरपॅन्ट नाही मन बाई ठेवली न बाबा ठेवला. काय बोलावं अशा माणसाला.
अरे भाड्यान पुढे काहीच नाही.
मी नाही शिवी दिली.
तू काय म्हणली आता? भाड्या कोण म्हणली?
कोण म्हणलं?
कोणा म्हणली तू भाड्या?
तुमच्या हाताने खा, उठा, तुमच्या हाताने खा.
काय?
रात्री पोरांना देखत तुम्ही तमाशा केला ना पर कालच्या व्हिडिओचा, त्याच्यामुळे मी शांत आहे. नाही तर भांडायला काय मला एक मिनटं बी नाही लागत.
काय?
घ्या तुमच्या हाताने. हां.
काय भाजी केली?
शेंगदाणे चटणी आणि बेसन.
हा.
लय राग येतोय लय, पण दोन पोरांमुळे ना सगळं सहन करायचे भारी. पाहिलं ना? काही नाही बरं का याच्यापाशी, काही नाही. फक्त आहे ना नुसतं घर आहे, नुसतं घर, ते बी दुष्काळी खोली आहे आणि कमवून खाणं फक्त, बस एवढंच आहे. अय नीट ती मांडणी तरी डोक्यात लागन बाबा.
पडू दे बाय डोक्यात पडले तर.
थांबा थांबा, मी देते, थांबा.
काय देते तू?
पाडलं ते खाली.
काय मला तू काय तुझ्या हातचं काहीच खायचं? चाल, तुझ्या हातचं काहीच भाजी काय काय भाजी हा?
तू तमाशा करू राहिला, तुझा तमाशा करायला मला एक दिवस पण नाही लागणार बाबा.
ए, चल चल तू चल चल सका थांबायचं का माझ्या नजर पुढं वा थांबायचं.
त्या चपात्या उघड्या राहतील, लेकरू शाळेतून आलं तर खाईल.
काय?
पोरगी शाळेतून आल्यानंतर त्या उघड्या चपात्या खाईन, उघड्या राहिल्यानंतर वरून पाली येतात भिताडीला.
उघड्या त्या, उघड्या हो, उघड्या त्या, उघड्या त्या. हा.
हे नव्हतं का झाकण त्याच्यावरती?
हा तू हा काय काय म्हणले तू?
तुला गिळायचं तर गिळ बाबा, नाही तर नसन गिळायचं ना जाय झक मार तुझी बाहेर.
काय भूक लागली
तुला तमाशाच करीन मी, थांब.
काय?
रोज माणूस मोठ्या पानाने वागत आहे, ते तर लईच माजलेवानी करू राहिलंय नुसतं.
काय खायला केलं तू?
कालनाला आहे का काही? दाखवू का भाजीपाल्याचं याचं? हा दाखवू? हा जे असन ते करीन ना.
काय करीन तू?
हा.
हा? काय काम केलं म्हणजे तिथलं?
हा, जे तू गप बसलं तिथं तितकं नुसतं माजल्यावानी करून राहिलं नुसतं हा.
हे काय आहे? हे काय आहे?
पाहुणे आले होते ते जानूला आणले होते भजे पाव.
कोणता पाहुणा? हा? मला नाही विचारता का पाहुणा कस काय आला?
म्हणजे काही येत जात नाही का कोणी?
कोण?
हा, माझी मैत्रीण आली होती गणेश नगरची.
तू काय म्हणली आत्ता पाहुणा आलता?
पाहुणा म्हणजे दोघ जण नवरा बायको आले होते.
कोणती मैत्रीण तुझी?
तुम्हाला माहित नाही का संगी?
कोणची संगी?
मी तिच्या संग व्हिडिओ नाही काढलेले आहे का? तिचं रस्त्याच्या कडाला घर आहे, ती तिचं हाटेल आहे हातगाडी भजेपावची.
कोणची
माझं इतकं डोकं फिरवलं नाही या माणसाने. घेण्या त्यांचा माझे केस वाढलेले. मला कुणी अंगाला हात जरी लावला माझी तळपायच्या आग मस्तकात जाती. आणि या माणसाने गेल्या 8 दिवसापासून तमाशा लावलाय. फक्त मी कालच्या आणि आजच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे.
चल, तुला काय करायचं असेल तर काय. तू ये ना, तू आता आहे ना लय माझ्या डोक्याशी वर चढलेली तू.
डोक्याच्या वर कोण चढलं? पहिलं आपल्या घरात असं वातावरण होतं का?
मग कसं होतं?
हा?
कसं होतं का? ए ए ए ए झिपरे, ए झिपरे, हा.
घरात काही नसलं तरी असं मुतन बीत पिऊन नव्हतं येत ना. काय खायला ना खरडायचा असल्यांचा संसार करा असले माजलेल्यावानी करते तर पाचात पडते तर.
चाल चल, मारल्यावानी म्हणजे हा कोणाला बोलत ती तू? ए फुकणे, हा पाहू तुझ्याकडं का ग?
यो काय करतं असं दिवसभर येतं इकडून तिकडून असे भांडणं करतं. कामाला गेलं का कामाचे पैसे निम्मे अर्धे हे असे नासून तुसून येणार.
तुझ्या आईला काम.
कंटिन्यू.
हं?
लेकरू शाळेतून आलेले आहे, त्याच्या समोर बी शिव्या देऊ नका बरं का, मी आता सांगून ठेवते.
कोणते लेकरू? हा? कोणचं कोण जानू? ए जानू, इकडे इकडे तुझ्या.
काय बोलून काय नाही, मला काही डोकंच चालत नाही.
ए ए जानू, जानू आहे काय ती?
बघा आता गिळायला घेऊन किती वेळ झाले बघा, 5 मिनिटं झालेलं असं ना. बघा टोपलं.
तू काय केलं? कारण काय केलं?
बेसन आणि शेंगदाणे चटणी.
हा. कुठं बेसन? हे काय भज?
ते जानूला दिलेलं, ती संगीता मावशी आली ती घे ग तुला ती. मला उपास आहे, मी आज दिवसभर उपास तापासाचं घासभर काही खाल्लेलं नाहीये.
कोण? ए भज, जानू, ए जानू, ए भज खा. ए भज
किती तमाशा आहे बरं हा. हे लोकांचं ऐकून आहे बरं का.
भज खा भज. ए जानू,
मी एक दिवस नीलमध्ये असलं ना, असं पिलेलं बिलेलं नसेल ना, बरोबर आहे ना, ह्या माणसाकडून वधून घेणार आहे.
माया ए
8 दिवसापासून हे कोणाचं ऐकू राहिलं आणि कोणाचं नाही.
ए टोपला.
ग?
तुमच्या बापाने तिथं आणून ठेवलेलं आहे अहो त्या बघा. तुम्ही नाही आणलं ते.
तुझ्या आईला तुझे. बाप.
वरून आलता बाप.
हा?
बाप वरून आलता.
ऐ, आज तुला मी काय म्हणलो, अजिबात बापाचे नाव काढायचं नाही.
मग बापामुळं तर माझ्या गळ्यात पडलं ना, आई बापामुळंच. कोणामुळं आलं दुनियेत? आ?
पडलं म्हणजे कशाला लग्न केलं तुझ्या आई घालायला तू?
नवराच भेटत नव्हता, एवढा सोन्यावानी नवरा कसा सोडावा असं वाटलं म्हणून केलं.
मग नशीब.
कुठंच भेटत नव्हता.
मग पाय धुवून पाणी पे माझं.
हा ना, पहा आता, पहा पाय धुवून अशा माणसाच्या पाणी प्यायचे.
ए, ए,
मी जवळ ह्यो माणूस दारू पिऊन येतोय, जवळ असे ढिंगडे करतोय.
ए, हा.
मला कोणी गावातल्या लोकांनी नावं ठेवू, नातेवाईकांनी नावं ठेवू, नाही तर कोणी नावं ठेवू, याचे मी असेच व्हिडिओ टाकणार आहे.
काय काय काम केलं?
हा खरा काय क्वालिटीचा आहे ना, हे सगळ्यांसमोर अशाच पद्धतीने आणणार आहे.
जेवायचं जेवायचं जेवायचं. हे काय आहे?
सगळे म्हणतात ना मी लय अशी, मी लय तशी.
चटणी.
आता आहे ना.
ही चटणी का? हे काय आहे? मिरची मिरची मिरची. कोणची मिरची? ए तुझ्या आईचं मादरच्या हिरवी मिरची.